तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
बोरगाव सदलगा रस्ता बंद, सदलगा पूल पाण्याखाली, पाचव्यांदा जुना पूल पाण्याखाली, सदलगा घोसरवाड मार्ग बंद. गेल्या आठ दिवसापासून दुधगंगा पट्ट्यात व तळकोकणात सुरू असलेल्या संततधार मुसळधार पावसाने दुधगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली असून सदलगा पुलावर पाणी आल्याने बोरगाव सदलगा मार्ग बंद झाला आहे. दुधगंगा नदीचं पाणी पात्राबाहेर पडलं असून नदीकाठची पिके पाण्याखाली गेली आहेत. तर दुधगंगा नदी काठावरील पाण्यात विद्युत मोटारी काढण्यासाठी शेतकऱ्यांची एकच तारांबळ उडाली आहे. काही मोटारी अचानक पाणी वाढल्याने मोटारींना जलसमाधी मिळाली असल्याचं दिसून येत आहे. महापुराच्या दृष्टीने नदीकाठावरील शेतकऱ्यांची जनावरे सुरक्षित ठिकाणी हलवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. पूर परिस्थिती पाहण्यासाठी मासेमारी व शौकीनांची गर्दी पाहताना दिसत आहे. तर युवा वर्ग नदीपात्राच्या कडेला सेल्फी काढताना दिसत आहेत. दुधगंगा व वेदगंगा नदी काठावरील शेतकऱ्यांची वरदान ठरलेले काळंबावाडी धरण पाणलोट क्षेत्रात संततधार मुसळधार पावसामुळे नदीपात्रात वाढ झाली आहे. त्याकारण निपाणी तालुक्यातील सहा बंधारे तर चिकोडी तालुक्यातील तीन बंधारे पाण्याखाली गेल्याने या भागातील सुमारे अठरा गावचा संपर्क तुटलेला आहे. पावसाची संततधार सुरू राहिल्यास पूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तालुका प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. काळंबवाडी धरण पाणलोट क्षेत्रात सतत पाऊस पडत असल्याने सदलगा पूल पाण्याखाली गेला आहे. शिवाय जनवाड सदलगा मार्ग देखील बंद झाला आहे. सदलगा ते बेडकिहाळ बोरगाव मार्गाने वाहतूक सेवा सुरू करण्यात आली आहे. एन न्यूजसाठी बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.